असं मी सर्वांना नम्र विनंती करतो. कृपया सर्व परिसरातील सर्व बांधवांनी एक खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल मी सर्वांचं ऋण व्यक्त करतो. या गावामध्ये दरवर्षी खूप चांगल्या प्रकारे महालक्ष्मीची यात्रा भरत असते आणि आपण सर्वांनी या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. बक्षीसही या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी खूप मान्यवर व्यक्ती खूप या ठिकाणी पहिल्यांदा बक्षीस दिलेलं आहे. त्यामध्ये आपण एक मोलाचे सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे आणि यानंतर सुद्धा या ठिकाणी ज्यांना कुस्ती खेळायचं आहे त्यांनी कुस्ती खेळावं, पण या गावामध्येच तुम्हाला बक्षीस दिलं जाईल. अन्यथा कृपया बाहेर या गावाच्या बाहेर गेल्यानंतर कसल्याही प्रकारचे बक्षीस या ठिकाणी दिले जाणार नाही. त्यासाठी आपण सर्वांनी याची दक्षता घ्यावी. आम्हाला उमरी सहकारी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करत आहे. हे सर्व
काळजी घ्यावी कृपया खेळणाऱ्यांनी. आता म्हणजे बराच वेळ झालेला आहे. सातशेची कुस्ती चालू झालेली आहे. हा हे बघा, ऐका, सातशेची कुस्ती चालू झालेली आहे. सातशेची खेळणाऱ्यांनी कृपया पंचाच्या नजरेत आपला चेहरा लक्षात आणून द्या, कारण पुन्हा राहिलो म्हणून म्हणू नका. आम्ही सर्वांच्या कुस्त्या लावायला तयार आहोत, पण तुम्ही पंचांच्या लक्षात आणून द्या की मी कुस्ती खेळायचं राहिलो म्हणून. सातशे.